नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मी आता सध्या आलो आहे जेवासाठी, म्हणजेच मामासोबत हॉटेल शेत काय हॉटेल काय नाव काय तुझं? हॉटेल शिंदेमाळा.
शिंदे माळा.
एक नंबर आहे बघा, व्ह्यू कसला भारी आहे बघा. छोटा भाऊ आपला. इथं असलं भारी वाटले का नाही, कडक आहे. हे बघा आपलं पब्लिक इथं बसले.
अबलक.
व्हिडिओ आहे, लय भारी वाटायले. प्रत्येकाला स्पेशल सर्व्हिस वाटतं. हो ते मित्रांनो कडक आहे बघा. पाहिजे काय
दे की.
घे, हे धर.
आहे बाबा मला इथं.
पहिले खा, नंतर मग चालू कर. भावानं आपल्यासोबत पांढरे रेस लावली. कोण पांढरा रस्ता जास्त पिते बघूया. हे बघा, बघूया. ते दोन झाल्यात, माझ्या पण दोन झाल्या होत्या वाट्या.
तिसरी चालू आहे रे. तिसरी चालू आहे, तिसरी तिसरी तिसरी. <laughs>
बर इंग्लिश तू भावाने चिटिंग केली आपल्यासोबत.
मी नाही चिटिंग करा, मी नाही चिटिंग करा.
एक चपाती खाल्ली फक्त आणि मग सात वाजता रस्ता पेरलाय.
खरं विन मीच झालं ना.
चालते, चिटिंग करून कोण पण म्हणत आहे. हे बघा मामाश्री बघा.
कदमवाडीत जाधववाडीत.
हे गपरे, चला बाय. आपली घरी जायला पोट गच झाल्याचं फुल. Not a joke. सहा वाट्या पहिल्यांदा पिल्यात, सहा वाट्या पहिल्यांदा पिल्यात मी.
ला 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 ला. मी पा
मोठं बोली, मोठं बोली,
खरं बोल, खरं बोल.
पाच हे तू मोठं बोलतेस.
मोठं बोली रे.
ए ए बस, चला
चीटर चीटर यश दादा, यश दादा चीटर का काय?
चीटर कॉक.
बाय. काय बोल नाहीस? चाललोय आपण घरी.
नाही नाही.
बाय कर, bye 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 bye.
ए.